श्री सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत 1999च्या खरेदीपासून ते 29,999च्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 2500 रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, kavathemahankal.
kavathemahankal पंचायत समितीचे सभापतीपद खुल्या गटातून महिला वर्गासाठी आरक्षित. kavathemahankal पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण खुल्या गटातून महिला वर्गासाठी आरक्षित झाल्याने सभापती पदासाठी इच्छुक असलेल्या दावेदारांना मोठी लॉटरीची संधी मिळणार असल्याने पंचायत समितीच्या निवडणुकीत चुरस वाढणार आहे. सभापती पदाची लॉटरी महिला वर्गाला लागलेली असून सभापती पदावर महिला राज येणार आहे. आज sangli जिल्ह्यातील पंचायत समितीच्या सभापती पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली. आटपाडी खुल्या गटासाठी आरक्षित तर खानापूर व विटा ओबीसी महिला वर्गासाठी आरक्षित झालेली असून तासगाव खुल्या महिला गटासाठी आरक्षित झालेले आहे. तर kavathemahankal पंचायत समितीचे सभापतीपद खुल्या वर्गातून महिला गटासाठी आरक्षित झालेले आहे. जत पंचायत समितीचे सभापतीपद खुल्या महिला गटासाठी आरक्षित झालेले आहे. मिरज SC प्रवर्गातील महिला वर्गासाठी आरक्षित झालेले आहे. पलूस OBC प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहे. कडेगाव व वाळवा तालुका खुल्या गटासाठी आरक्षित झालेले असून शिराळा OBC प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.